नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोली इथल्या सांगली फाट्याजवळ उड्डाणपुलानजीक पश्चिमेला नवीन उड्डाणपुलाचे काम सुरू असून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदाराच्या बेजबाबदारपणाच्या धोरणामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साठून रस्त्याला तळ्याचे स्वरूप आले आहे. पण याकडे ठेकेदाराने डोळेझाक केले आहे. अपघाताच्या संख्येत वाढ झाली असून याला कोण जबाबदार आहे? होणाऱ्या नुकसानीची जबाबदारी ठेकेदाराकडे देऊन त्यांच्याकडून वाहनधारकांची नुकसान भरपाई भरून घ्यावी अशी मागणी होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या सांगली फाट्यावर पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाचे 6 पदरीकरणाचे काम सुरू आहे. उड्डाणपुलालगत पश्चिमेला दुसरा उड्डाणपूल बांधण्याचे काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने एका ठेकेदाराला दिले आहे. ते काम सध्या अर्धवट स्थितीत आहे. या ठिकाणी रस्ता अरुंद आहे. एका बाजूला नवीन बांधकाम तर दुसऱ्या बाजूला रस्त्याकडेला मोठ्या प्रमाणात मलमा आणून टाकला आहे. सध्या काम बंद असून गेल्या 8 दिवसांपासून पडत असलेल्या सततच्या पावसामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे आणि त्यामध्येच ठिकठिकाणी खड्डे सुद्धा पडले आहेत. यामुळे या परिसराला तळ्याचे स्वरूप आले असून छोटे मोठे अपघात दररोज घडत आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदार यांच्या बेजबाबदारपणामुळे वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात फटका बसत आहे. या ठिकाणी 1 ते 1.5 फूट पाणी साचले असून पाणी निचरा करण्याची कोणतीही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली नाही. त्यामुळे वाहनधारकांच्यातून तीव्र संताप व्यक्त होत आहे.